नमस्कार मित्रांनो, माझ्या मराठी ब्लॉगला सुरुवात करत आहे आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही सुरक्षित राहा, तुमची प्रकृती चांगली राहो हीच मी भोलेनाथाजवळ प्रार्थना करते. आणि आज आहे श्रावण मासचा पहिला सोमवार, सगळ्यांचा असेल आणि तुम्हाला शुभेच्छा, श्रावण सोमवारच्या शुभेच्छा. चला तर माझ्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि असं म्हटलं आहे की श्रावण मासात भगवान भोलेनाथ आणि पार्वती माता ही जमिनीवर याने पृथ्वीवर भ्रमण करत असते. आणि श्रावण मासात हे सगळं हिरवे हिरवंगार आणि सगळे देवता हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात. आणि ह्या महिना हा श्रावण महिना खूप पावन महिना आहे आणि तुम्हाला त्याच्या शुभेच्छा श्रावण मासाच्या. आणि लास्टपर्यंत, लास्ट सोमवारपर्यंत आपण सोमवार विषयी भेटू. चला तर माझ्या ब्लॉगला सुरुवात करू. ही सकाळची वेळ आहे, 7:30 वाजताची वेळ आहे. माझं सकाळचं अंगणामध्ये पाणी टाकणं, झाडझूड करणं, भांडे बाहेर काढणं वगैरे सगळं, घरातला केर काढणं सगळं झालं होतं. आणि रांगोळी पण झाली होती काढणं, दरवाजामध्ये, अंगणामध्ये पूर्ण रांगोळी काढली मी. पाऊस येत होता तरी पण म्हटलं सणासुदीचा दिवस आहे, श्रावण सोमवार आहे, रांगोळी काढून घ्यावा म्हणून रांगोळी काढली. आणि अंगणामध्ये ना खूप कचरा झाला आमच्या अंगणामध्ये, गवत वगैरे, त्याला आता एखाद्या वेळेस साफ करीन, त्याला स्वच्छ करीन. ही रांगोळी रोडवर. आणि गुणूचं माझ्या पहिले काम राहते बाहेर, ती अशी पहिले निघून जाते. दुकानात पण जायला लागले की बस चालली माझ्यासमोर ती बघा. आणि मी डोक्याला चंपू तेल लावलेलं आहे म्हणून तो माझा चेहरा काळा दिसून राहिलेला आहे. आता किचनमध्ये आलेली आहे, आता सब मुलांचं नाश्ता पाणी आणि यांचा डब्बा वगैरे करून देते सगळं पहिले. आणि हे याने पाट्यावर मी जिरं लसूण वाटत आहे, कारण थोडंसं मिक्सरमध्ये वाटल्या जात नाही, मग मी काय करते, पाटा ओट्यावर ठेवते आणि वाटून घेते थोडंसं जिरं अद्रक आणि जिरं लसूण वाटून घेते भाजीसाठी. आणि या जिरं लसूण पाट्यावर वाटल्यामुळे असं स्वादिष्ट वाटते बिलकुल, म्हणजे भाजी अशी वेगळीच चवीला छान वाटते, म्हणून थोडंसं वाटूनच घेते. चटणी वगैरे मी पाट्यावरच करते छान.
आणि कसं माझ्या किचनमध्ये की नाही बाहेरचा प्रकाश नाही आणि लाईट पण असा थोडासा कमी पॉवरचा असल्यामुळे ना लाईटचा प्रकाश असा येत नाही, हे येत नाही. आणि मागच्या वर्षी दिवाळीला सारवलं नसल्यामुळे थोडंसं आता दिवाळी वगैरे कमी म्हणजे खराब झालेलं आहे. आता यावर्षी पूर्ण चकाचक करून घेऊ आणि चांगलं व्यवस्थित सगळं करून घेऊ. आता ही मी स्वयंपाकाची तयारी करत आहे. मी हे डब्यासाठी लौकीची भाजी बनवत आहे. डब्यावर जे जाईन आणि मुली जेवण करून शाळेत जाईन. लहान मुलगी शाळेत जाते आणि मोठी जॉबला जाते तर माहीतच आहे. आणि ही आता हिची शाळा सुरू आहे, म्हणजे कॉलेज सुरू व्हायचं आहे तिचं. ही 2 रुपये मागत आहे मला चॉकलेटसाठी. 2 रुपये दे मम्मी म्हणते. तिचं डेलीचं राहते. 2 रुपये दुकानात जा म्हटलं तर 2 रुपये, 5 रुपये अशी आहे. आता ही लौकीची भाजी मी फोडणी देऊन राहिलेली आहे. बाजारातून आणली होती लौकी. आणि मग पूर्ण स्वयंपाक झालेला आहे माझा. भात पोळ्या, भाजी पोळ्या, भाजी फोडणी दिली की पोळ्या करते आणि यांची मग डब्याची सोय होऊन जाते. हे लोकं चालले जातात, मग मी फ्री राहते. पूजा पाठ माझी आरामशीर होते. मग छान व्यवस्थित देवळात जाणं वगैरे होऊन जाते. मग यांचा डब्बा वगैरे गेलं की फ्री होते. मग माझी आंघोळ झाली आणि पूजा झाली. दिवा लावला होता मी आणि हळद कुंकू लावायचं होतं देवाला. देवाला हळद कुंकू लावत आहे. आणि पिंडाची पण आंघोळ झाली केलेली आहे आणि पिंडाची पण पूजा करत आहे मी. फूल वाहत आहे. कधी कधी मोबाईलमध्ये काय होतं की बुवा स्टोरेज फुल होतात तर फोटो अशी जास्त घेत नाही आहे. त्याच्यामुळे मला थोडंसं त्रास होऊन राहिला आहे हे टाकण्यासाठी, असं राहते.
त्याच्यामुळे मला थोडंसं फोटो फुलं चढवताना तुम्हाला व्हिडिओ दाखवायचाच राहिला आहे. तो स्टोरेजमध्ये घेत नव्हता, त्यामुळे मी ते फुलं वाहताना व्हिडिओ दाखवलेला नाही आहे तुम्हाला. नाहीतर माझ्याकडे तर फुलं खूप पुष्कळ सारे आहे, पुष्कळ सारे तोडून ठेवले. ते हे बघा माझ्या याच्यातले वाडीतले फुलं, पिवळे फुलं. आजूबाजूच्या बाया पण घेऊन जाते तरी ते फुलं म्हणजे खूप सारे असे राहतात. मी घरी पण तोडते तरी पण फुलं खूप सारे असे माझ्याकडे फुलं आहे. खूप जणं सकाळला येतात, माझ्याकडले फुलं पूर्ण तोडून घेऊन जातात. आता गौरी गणपतीमध्ये तर एक फूल तुम्हाला सापडणार नाही. सकाळी उठून पहिले मला फूल तोडून ठेवावं लागेल, मग त्याच्यानंतर सगळे कामं करावं लागते. एक फूल नाही राहत. आता बघा किती सारे फुलं दिसून राहिलेले आहे, तुम्हीच पाहून घ्या. झाडाला पिवळे फुलं आणि लाल फुलं तर खूप सारे असे लावलेले आहे मी, की सगळे घेऊनही जातात आणि घरी पण कामी येते. बघा किती सारे फुलं आहे माझ्याकडे. जास्वंदाचे, गुलाबाचे पण आहे, आपले छोटा गुलाब त्याचे पण आहे. हे बघा गुनू मस्ती करून राहिलेले आहे. गुनू तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये, गुनू ही पहिली माझ्या व्हिडिओमध्ये दिसतच राहणार तुम्हाला. ते बघा ती गिलरीच्या मागे लागलेली आहे. तिला खरंच गिलरी मिळणार आहे का? नाही मिळणार आहे. आता ती माझ्या ओढणीच्या मागे लागली. ते खूप बदमाश झाली आहे गुनू. आता तुम्हाला तिकडलं झाड दाखवते, जास्वंदाचं झाड. मी अशी घरी राहिली खाली की माझ्या वाडीमध्ये लक्ष देते, कचरा काढते, हे करते ते करते. आता थोडेसे पावसाचे दिवस सुरू आहे तर किती कचरा काढा तरी होतेच, तर कचऱ्याचं औषध टाकणार आहे. आणि हे बघा माझ्याकडे किती सुंदर फुलं आहे, पिवळे पिवळे, खूप सुंदर असं डार्क पिवळा कलर आणायचा आहे मला. हे बघा. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा व्हिडिओ सांगा. भरभरून प्रेम द्या आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला समोर जाण्याचा मार्ग द्या. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.